Maharashtra Kranti News बघूयात दिवसभरातील टॉप 10 ठळक घडामोडींचा वेगवान आढावा. अकोला, माजी आमदार तुकाराम बिडकर यांचा अपघाती मृत्यू. अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. चांदवड, वाकी खुर्द येथील मंडळ अधिकाऱ्याला लाच घेताना रंगेहात अटक. नोंद मंजुरीसाठी मागितली लाच, एसीबीची कारवाई. मालेगाव, महत्वाचे अपडेट. रोहिंग्या बांगलादेशी प्रकरणात नवी अपडेट. 2 जणांना अटक, एका वकिलाचा समावेश. देवळाली कॅम्प, अगोदर पिंजऱ्याला बिबट्याची हुलकावणी, नंतर मात्र पिंजऱ्यातच झाला जेरबंद. नाशिक, अज्ञात मृतदेहाचा झाला उलगडा. अवघ्या 50 रुपयासाठी केली निर्घृण हत्या. नाशिक, सातपूर, कामाच्या शोधात असणाऱ्या तरुणाचा अपघाती मृत्यू. सातपूर एमआयडीसीतील धक्कादायक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झाली कैद. मोखाडा, दीपक फाउंडेशन व दीपक नायट्रेटच्या संगाथ प्रकल्प कार्यशाळेचे आयोजन. मोखाड्यात रंगला भव्य कार्यक्रम. पांढरकवडा ढोकी वाई जिल्हा परिषद शाळेत रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम व स्काउट गाईड विद्यार्थ्यांचा सत्कार. येवला तालुक्यातील बदलापूर शिवारात दहशत माजवणाऱ्या बिबट्या अखेर जेरबंद. अनेक दिवसांपासून बदलापूर परिसरात बिबट्याची होती दहशत. दिंडोरी, शासकीय कार्यालयात महिलांसाठी स्वच्छतागृहाची मागणी. आदिवासी बहुल भागातून शासकीय कामासाठी येणाऱ्या महिला भगिनींची होते गैरसोय. अशाच ताज्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि रहा अपडेट महाराष्ट्र क्रांती न्यूज सोबत. धन्यवाद.